एकही पोलीस न घेता यावं, शिवसेना कोणाची सांगावं, उद्धव ठाकरेंचं CM Shinde नार्वेकरांना थेट आव्हान. शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालानंतर शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदेंच्या बाजूने निर्णय दिल्यानंतर ठाकरे गटाने थेट जनतेच्या कोर्टात उतरण्याची तयारी केली. मुंबईतील वरळी NCCI dome येथे ठाकरे गटाची महापत्रकार परिषद होत आहे. या पत्रकार परिषदेत नार्वेकरांच्या निकालाची पोलखोल केली. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे यांनीही नार्वेकरांवर जोरदार हल्लाबोल केला. लबाडाने नाही लवादाने जो निर्णय दिलाय त्याच्या विरोधात आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलोय. सरकार कोणाचेही असो पण सत्ता ही जनतेची असायला पाहिजे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. माझं तर आव्हान आहे, नार्वेकर आणि मिंद्यांनी यावं, एकही पोलीस न घेता यावं आणि तेथे शिवसेना कोणाची हे सांगावं. मग जनता ठरवेल कोणाला पुरावा, कोणाला गाडावा, कोणाला तुडवावा, असा थेट आव्हान उद्धव ठाकरे यांनी दिलेलं आहे. मला तर वाटतं आपण निवडणूक आयोगावर खटला गेला पाहिजे. निवडणूक आयोगात आपण 19,41,000 प्रतिज्ञापत्रे सादर केली होती, मग निवडणूक आयोग त्याच्या गाद्या करून झोपले होते का, अशी टीकाही उद्धव ठाकरे यांनी त्यावेळी केली. तसेच एकतर ती प्रतिज्ञापत्रे स्वीकारा किंवा आमचे पैसे तरी परत करा, अशी कोपरखळीही ठाकरेंनी यावेळी मारली.
माझं तर आव्हान आहे, नार्वेकरांनी मिंध्यांनी माझ्याबरोबर जनतेत जाऊन उभं राहावं. पोलीस प्रोटेक्शन नाही, मी एक सुद्धा पोलीस घेणार नाही सोबत. तसंच मिंध्यांनी यावं, नार्वेकरांनी यावं आणि तिथे नार्वेकरांनी सांगावं शिवसेना कोणाची, आणि मग जनतेने ठरवावं कोणाला पुरावा, गाडावा का कोणाला तुडवावा. माझी तयारी आहे, माझ्यात हिंमत आहे. एकूणच जी काय थट्टा चाललेली आहे हे सगळं बघितलं ना तुम्ही, घटना नाही, घटना नाही, घटना नाही. मला तर वाटतं अनिल आणि आसिमजी, मी म्हणतोय ते बरोबर का चूक सांगा, आपण निवडणूक आयोगावरती एक केस करायला पाहिजे. नाही सांगतो, कारण त्यांनी आपल्याला कामाला लावलं होतं. तुम्हाला सगळ्यांनी मी सांगितलं होतं आणि जवळपास 19,41,000 आपण शपथपत्र आणि 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती प्रतिज्ञापत्र लिहिली होती. मग निवडणूक आयोग काय त्याच्याकडे गाद्या पुरवल्या नाहीत सरकारने, म्हणून गाद्या करून झोपलंय त्याच्यावर. एक तर ते स्वीकारा, आमच्या बाजूने आमचा जो हक्क आहे तो आम्हाला द्या, नाही तर आमचे 19,41,000 इंटू किती असतील पैसे आम्हाला परत द्या. हा मोठा घोटाळा आहे, निवडणूक आयोगाचा घोटाळा आहे हा. पैसे सामान्य शिवसैनिकाचे गेलेले आहेत. तिकडे कोणी असे जगातले 2 नंबरचे श्रीमंत आमचे कोणी मित्र नाही आहेत की जे पैसे देतील आणि आम्ही अर्ज भरून घेऊ.
ईडी सुद्धा त्यांचाच नोकर आहे, सगळेच नोकर आहेत त्यांचे. मी आता उघडपणाने बोलतो, आणखीन काय करणार आहेत आणि काय करतील? तुम्ही बसलात ना इकडे, बघून घ्याल तुम्ही, मला काय चिंता.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.